झाडे गायब झाली की केली? आजरा बेळगाव रस्त्यालगत अंदाजे अडीच लाखांची वनसंपत्ती लुटली. रस्त्यालगतची झाडं अचानक गायब होतात की केली जातात हा एक नवाच चर्चेचा आणि संशोधनाचा विषय बनला. आजरा बेळगाव रस्त्यालगतची अंदाजे दोन अडीच लाखांच्या वनसंपत्तीची लूट कोणी केली हा प्रश्न आता ऐरणीवर येतोय. आमच्या आजरा प्रतिनिधी राजाराम कांबळे यांनी दिलेल्या वृत्तानुसार आजरा बेळगाव रस्त्यावरील एमेकोंड येथील रामलिंग मंदिराच्या पूर्वेला असलेली अडीच लाखाची साधारणपणे पंधरा झाडं गायब झाली. भली मोठी ऑस्ट्रेलियन बाभळ अर्थात आकाशी पंधरा झाडे किंमत दोन ते अडीच लाखांची कोणी तोडली आणि गायब केली याचा शोध सध्या परिसरातील नागरिक चर्चेतून घेतात. दरम्यान हे वृक्षतोड शनिवार आणि रविवार अशा दोन दिवसातच गायब झाल्याचं समजतं. आजरा सार्वजनिक बांधकाम उपविभाग आणि आजरा परिक्षेत्राचे वनाधिकारी यांनी या घटनेची दखल घ्यावी आणि वृक्ष आणि वनसंपदा गायब करणाऱ्यांचा शोध घ्यावा आणि संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होते. अशा प्रकारे रस्त्यालगतची झाडं ही बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा हा देशात नवा फंडा चालू झाल्यापासून ज्या त्या क्षेत्रातील बांधकाम कंत्राटदार यंत्रणेकडून तोडली जातात हे आजपर्यंत जनतेनं अनुभवलं. रस्ता वापरासाठी टोलचं भूत तर भारतीयांच्या मानगुटीवर बसलंच आहे. ते विक्रम वेताळाच्या गोष्टीतील वेताळाप्रमाणे पुन्हा पुन्हा उडून जाताना विक्रमरूपी आमचे राज्यकर्ते टोलचं भूत पुन्हा जनतेच्या मानगुटीवर बसवतात हा जनतेचा प्रदीर्घ अनुभव आहे. आता आजरा बेळगाव रस्त्यालगतची झाडं संबंधित कंत्राटदार यंत्रणेनं तोडून गायब केल्याचा संशय व्यक्त होतोय. या वनसंपदा लुटीची चौकशी करून सत्य जनतेसमोर संबंधित यंत्रणा आणते की तेरी भी चूप आणि मेरी भी चूप या मंत्र आणि तंत्रमध्ये जनतेचा सवाल अनुत्तरित राहतो हे पाहावं लागणार आहे. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून तालुका प्रतिनिधी राजाराम कांबळे.